नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, ही माझी महाराष्ट्रभूमी संत महंतांची आहे, म्हणून इथला मराठी माणूस आगळा वेगळा आहे. इथली मराठी बोलीभाषा आगळी वेगळी आहे. छप्पन्न भाषेचा केलासे गौरव ही मराठीची, हे मराठीचा सोहळाच वेगळा आहे. माऊली ज्ञानोबारायांनी मराठीचे गोडवे गावेत. विश्वाला ज्यांनी गीता काय आहे ही मंथन करून सांगितली, चार वेदांचा अर्थ ज्यांनी मराठीत सांगितला जगद्गुरु तुकोबाराय. माझ्या मराठीची बोली कौतुके परी अमृताही पैजा चिंके, मराठीचे गोडवे गाणारे माऊली ज्ञानोबाराय. आणि ह्याच मराठी माणसांचा अपमान करणारे भारतीय जनता पार्टीतील पक्षाचे काही पुढारी. आता जोपर्यंत हे पक्षाचे लोक शांत बसणार नाही, जोपर्यंत हा भारत देश पक्षमुक्त होणार नाही, या देशातून भाजपही मुक्त करावे लागेल या काँग आणि काँग्रेसही मुक्त करावे लागेल. या महाराष्ट्रातून ते शिवसेना, ते कोणते कोणते सेना, ते राष्ट्रवादी, ते गिष्ट्रवादी, ते सगळेच वादी हे नष्ट करावे लागतील. पक्षमुक्त भारत करावे लागेल, तेव्हाच हे या मराठी माणसांचा अपमान थांबवतील. आज तो Nishikantdube म्हणतो की बाहेर आल्यानंतर मराठी माणसाला तुडवू तुडवू हाणू. कारण का तर सगळ्यात जास्त टॅक्स आम्ही बाहेरचे लोक भरतो, आम्ही बाहेरचे उद्योगपती भरतो. अरे तुमच्या टॅक्सला कोण कुत्रं खाते? मराठी माणूस अन्न पिकवतो. महाराष्ट्र भूमीत जे पिकतंय ते विश्वाच्या पाठीवर कुठेच पिकत नाही. हा मराठी माणूस विश्वाला जगवतो, विश्वाला जगवतो. आणि म्हणून सगळ्यात जास्त टॅक्सचा विषय जर आला तर मराठी माणूसच भरतो सगळ्यात जास्त. कुत्रे खात नाहीत तुमच्या पैशाला. कुत्र्याला एकीकडे भाकर टाका आणि पैशाचं बंडल टाका, काय खातात बघा कुत्रे, भाकरीच खातात ना. मग माणसं काय खातात? पैसे खातात का? भाकरीच खातात. आणि या भाकरी पिकवण्याचं काम जर कोण करत असेल तर तो इथला मराठी माणूस करतो. आणि मराठी माणसांना तुडव तुडव मारण्याची भाषा तुम्ही करताय, का करताय? सत्तेची खुर्ची आहे म्हणून करताय. तुमच्या पाठीमागून खुर्ची फेविकॉलनं चिटकवले म्हणून करताय ही भाषा मराठी माणसाला हणण्याची, मारण्याची. मराठी माती काय आहे, मराठी काय आहे, मराठी बाणा काय आहे, महाराष्ट्र बाणा काय आहे, याचा विचार माहिती आहे का? याचं कळतं का तुम्हाला महाराष्ट्र बाणा काय आहे? कोणाला तुडवू तुडवू हाणावं, कोणाला म्हणताय तुम्ही? छत्रपती शिवरायांनी या मराठी माणसाचं रक्षण करण्यासाठी, या मराठी बाण्याचं रक्षण करण्यासाठी प्राणाची बाजी लावली. एक एक मावळा कसा लढत होता आणि काय चीज होता. तर इथल्या गडकिल्ल्यांना कधी भेट द्या. इथला गडकिल्ला तुम्ही एक एक सुईचं टोक असतं ना तेवढा निहाळून बघा, मग कळेल तुम्हाला मराठी बाणा काय आहे, छत्रपती शिवरायांची मराठी माती काय आहे, तिची ताकद काय आहे. इथले गडकिल्ल्यांचा अभ्यास करा. निस्ता खुर्ची फेविकॉलनं मागून चिटकवली म्हणजे झालं सगळं काही नाही रे बाबा. एकदा गडकिल्ल्यांचा अभ्यास करा, मराठी बाणा कळेल, महाराष्ट्र बाणा कळेल तुम्हाला काय आहे.
आणि मग इथं मारण्याची तुडवण्याची भाषा करा तुम्ही. सत्तेची उर्मी, पैशाची गरमी असं बोलायला भाग पडते. जास्त काळ सत्ता आली ना, असं डुकरासारखं खाऊन माणूस काही बरळायला लागतं. पैसा जास्त झाला, सत्ता जास्त झाली, खुर्ची खूप वेळ दिली, हे सगळं झाले की असं बरळणं येतं माणसाच्या समोर आणि त्याच्यावरच राजकारण सुरू होतं. पण राजकारण म्हणजे माणसाचं अंतिम श्वास नाही. मान सेवा, धर्म आणि अहिंसा हे माणसाचं अंतिम ध्येय असलं पाहिजे. असं बरळणं, कुत्र्यासारखं भुंकणं नाही. भुंकणं आणि व्यक्त होणं यात फरक असतो. विचार आणि भुंकणं याच्यातही फरक असतो. म्हणून मराठी माणसांचा हा विचार आहे, मराठीचा हा बाणा आहे आणि म्हणून साधू संतांनी मराठीचे गोडवे गायले आहेत. आणि साधू संतांचं तुम्ही विचार डावलता आणि तुडवण्याची भाषा करता मराठी विचाराला. एकीकडे मराठीच्या नावाखाली वेगवेगळे पक्ष एकत्र येत आहेत, एकत्र होत आहेत. अर्थात त्यांचा तो राजकारणाचा भाग असतो. अर्थात जे मराठीच्या नावाखाली एकत्र आहेत ते काही दिवसांनी वेगवेगळे होतील, तुमच्या पक्षातही येतील, त्यात काही नवल नाही. राजकारण्यांचा तो रोजचा व्यवसायच असतो, इकडे जाणे तिकडे जाणं, कोणत्या निवडणुका को कशाच्या तोंडावर आल्यात की त्याच्यामध्ये काय व्हायचं, एकत्र व्हायचं, वेगळं होणं, हे चालूच असतं. पण तुम्ही मराठीचा अपमान का करत आहेत, कोणासाठी करत आहेत? तर एकीकडे दोन पक्ष एकत्र आले म्हणूनच ना. दोन पक्ष एकत्र आले मराठीच्या नावाखाली आणि ते एकत्र आल्यानंतर तुम्हाला मिरच्या लागल्या, तुमच्याकडे पत्रकार येऊ लागले, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, तुमचं म्हणणं काय? तर मग तुमचं म्हणणं काय, तर आम्ही मराठी माणसाला तुडवू तुडवू मारू. अर्थात तुम्ही त्या दोन लोकांना तुडवू तुडवू मारता का? त्यां तेवढी अवकात आहे का तुमची? तिथे तुडवू तुडवू मार मारू म्हणून भाषा वापरा ना. ते दोघं एकत्र आले दोन पक्ष, ते मनसे आणि त्यांचा गट, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे तो गट एकत्र आला ना, मग त्यांना तुडवू तुडवू मारण्याची भाषा करा, त्यांच्याबद्दल मिरच्या झोंबल्या ना तुम्हाला, ते दोघं एकत्र आले म्हणून भारतीय जनता पार्टीला मिरच्या लागल्या की ते दोन पक्ष एकत्र आले, आपलं कसं. पत्रकार नेमक्या ज्याला मिरच्या लागतात त्यालाच प्रश्न विचारतात, जास्त आग उठावी म्हणून. मग पत्रकारांनी तुम्हाला प्रश्न विचारले, तुमच्या आगीचा भडका झाला, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, मग त्यांना तुडवून मारण्याची भाषा करा. तुम्ही मराठी माणसाला तुडवून मारण्याची भाषा का करता? मराठी माणसाने काय मिरच्या लावल्या तुम्हाला? मराठी माणसाने काय वाटोळा केलं तुमचं? दोन पक्ष एकत्र आले तर महाराष्ट्रातील मराठी माणसांना तुम्ही तुडवून मारण्याची भाषा करता? पक्षांचं आणि मराठी माणसांचं तुम्ही काय नातं जोडलं इथं? पक्ष गेले चुलीत, तिकडं खड्ड्यात गेले ते दोन्ही पक्ष एकत्र येणारे आणि तुम्ही त्यांच्यात सामील होणारे. पण मराठी माणसांना काय गालबोट लावता? मराठी माणसांना का तुडवून मारण्याची भाषा करता? इथला मराठी माणूस कोण्या पक्षात आहे का? इथला मराठी माणूस रोज अन्न पिकवतो, कष्टाचं खातो आणि तुमचं भरणपोषण करतो, तुमच्या सगळ्या पक्षांचं करतो. आणि दोन पक्ष एकत्र आल्या तर तुम्हाला मिरच्या लागतात, तुम्ही त्यांना तुडवून मारण्याची भाषा करा. मराठी माणसांना तुडवून मारण्याची भाषा करण्याचं तुमचं काय काम आहे? आणि मराठी माणसांना जर तुडवून मारण्याची भाषा करसाल तर जिथला मराठी माणूस छत्रपतींचा मावळा आहे, मग कसं पाणी पाजलंय औरंगजेबाला, कसं पाणी पाजलंय तशा त्या हिंसावाद्यांना माहिती आहे ना मराठी माणसांनी. म्हणून मराठी मावळ्यांच्या नादी लागू नका, समजलं का? मराठी माणसांना तुडवून भाषा करण्याची काय बोलताय?
मराठी माणसांना तुडवून मारू, आम्ही टॅक्स भरतोय. मग कुत्र्याला टाका तुमचा टॅक्स तिकडं, जनतेला टॅक्स देता का तुम्ही? टॅक्स भरताय तर तुमचे पक्ष पोचता, त्याच्या पक्षामध्ये खाऊन गब्बर होणारे पोचता त्याला टॅक्समधून. मराठी माणसाला काय मिळतंय टॅक्समधून? marathimanus तर टॅक्सच्या तिजोऱ्या भरत आहे, तिजोऱ्या भरत आहे. त्या तिजोऱ्या तुम्हीच वाटून घेताय ना, कुत्र्यासारखे घुबडासारखे एकत्र बसून वाटून घेता त्या तिजोऱ्या. चार चार लाख मानधन करून वाढवले तुमच्या हाताखाली चार चार सचिव, चार चार पी ए, प्रधान सचिव, उपसचिव, कोणते कोणते सचिव तुमच्या हाताखाली. इथून इथपर्यंत जायचं तर पोलिसांचा ताफा, एवढ्यावर खर्च करताना तुम्ही टॅक्स सगळा. मग मराठी माणसाला टॅक्सचं काय आणि मराठी माणसाला तुडवून मारता, टॅक्स कुत्र्यासारखे वाटून खाता. एखादी भाकर खाली टाकावी, कुत्र्याचा कळप त्याच्यावरती पडावा आणि त्यांनी तुकडे तुकडे करून खावे त्या भाकरीचे. हे इकडं वळतं ते तिकडं वळतं. अगदी तसंच देशाची तिजोरी तुम्ही लुटून खायलेत कुत्र्यासारखी बसून आणि तुडवून मारण्याची भाषा करायलेत मराठी माणसांना. तुमच्यामध्ये ताकद असेल तर जे दोन पक्ष एकत्र आले त्यांना तुडवून मारण्याची भाषा करा, ते बरोबर तुम्हाला उत्तर देतील. महाराष्ट्रातील जनतेला तुडवून मारण्याची भाषा करू नका कदापि. महाराष्ट्रातील जनता एकत्र होऊन कधी तुमचा कार्यक्रम खलास करेल आणि तुम्हाला तुडवून मारेल. मग तुम्ही हिंसक बनवता का महाराष्ट्रातील जनतेला? अहिंसावादी जनता आहे महाराष्ट्रातील, साधू संतांची भूमी आहे महाराष्ट्र भूमी. साधी आहे काय? विनोद आहे का महाराष्ट्र भूमी म्हणजे? विनोद आहे महाराष्ट्र भूमी? सह्याद्रीच्या कड्या कापारातून घुमणारा हा आवाज आहे महाराष्ट्र भूमीचा, या मराठी भूमीचा. आणि म्हणून हा आवाज नीट लक्षात ठेवा आणि नंतर काय बोलायचं ते विचार करून बोला. जय हिंद, जय महाराष्ट्र.